तानाजी शेळके, संस्थापक चैतन्य कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट आणि चैतन्य उद्योग समूह कासेगाव.
बाकी मोबाईल किंवा अति ह्याच्यातमध्ये गेलेली आहे असं वाटतं.
हो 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 निश्चित त्याचे वाईट परिणाम दिसायला लागले. साधारणतः गेल्या महिन्यात एक याच्यावरती एका डॉक्टर लहानेंचा एक व्हिडिओ क्लिप आलेली होती. ते तुमच्या मोबाईल किती अंतरावर धरतात, त्यातली फॉन्ट साईज किती आहे, त्याच्यावरती त्यांची ती डेन्सिटी मो मो मोजायचे यंत्र त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्याचा लहान मुलांच्या ह्याच्यावर फार मोठा परिणाम होताना आज आपल्याला दिसतो आहे.
जी आत्ता परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? किंवा शैक्षणिक आत्ता ज्या मुलांची मानसिकता बदलत चालली आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हो, कसं आहे, आज आपण संगणक क्षेत्रानं संगणकानं सर्वच क्षेत्र व्यापलेले आहे. रोज नवीन नवीन काहीतरी टेक्नॉलॉजी येत आहे आणि अलीकडचंच विचारात जर घेतलं तर ए आय किंवा एम एल, त्यात ए आयचा अलीकडं आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ज्याला मराठीत आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो त्याचा वा वापर मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आहे. आणि अगदी दहावीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा M S C T M S C I टीच्या कोर्सच्या माध्यमातून ए आयची किमान तोंड ओळख तरी आज व्हायला लागल्या. आणि ग्रामीण भागातील मुलांना तर त्याबद्दल माझे इन्स्टिट्यूट ग्रामीण भागात आहे, तर मुलं मला ए आयबद्दल बरीच माहिती विचारतात. मी थोडंसं यूट्यूबच्या किंवा इंटरनेटच्या माध्यमातून थोड्याशा नोट्स तयार केलेल्या असून त्याद्वारे मी विद्यार्थ्यांना माहिती देत असतो.